Hi friends, good morning, welcome to my new blog. तर आज आहे गुढीपाडवा. तर गुढीपाडव्याच्या तुम्हाला आणि तुमच्या परिवाराला खूप खूप शुभेच्छा. तर गुढीपाडवा म आहे म्हणून नैवेद्य बनवायचा होता, त्यामुळे मी सकाळी लवकरच उठली होती पाच वाजता, कारण मायरानंतर उठली असती ना माझ्यासोबत सहा सात वाजता, तर ती मला काहीच बनवून दिलं नसतं पटपट, म्हणून तिच्या आधी उठून सगळी तयारी केली आणि नैवेद्याची तयारी बाकीचं सगळं रेडी झालं. त्यानंतर गुढीची तयारी करायला सुरुवात केली. मी असं ताट वगैरे सजवत होती आणि मला व्हिडिओ काढायचा होता, पण विशाल व्हिडिओज काढत नव्हता, म्हणून त्याला असं पटकन ओरडून असं व्हिडिओ काढायला सांगितला. त्यानंतर खूप गरम होत होतं साडीमध्ये, प्रचंड गरम होत होतं आणि फुलांचा एक कचरा झाला होता, त्यामुळे म्हटलं एकदा झाडू मारून परत फॅन चालू करावा. तर सगळं साफ केलं आणि नंतरला मग माझी तयारी केली परत, कारण की गरमीमध्ये खूप बेकारच होत होतं, सारखं सारखं नीट करायला लागायचं सगळं. त्यामुळे परत सगळं नीट केलं आणि मला फोटो काढायचे होते, त्यामुळं परत साडी वगैरे सगळं नीट केलं. आणि नंतर मी इकडे नीट करत होती सगळं साडीचं मेकअप वगैरे, आणि विशाल तिकडे गुढीची तयारी करत होता, दादा आणि विशाल. तर दोघं जणांनी मस्तपैकी अशी गुढी छानपैकी अशी तयारी केली आणि मग नंतर आम्ही फोटो काढले आणि नंतर गुढीची पूजा वगैरे पूजा केली सगळ्यांनी मिळून. आणि नंतर दुपारी असं ठरवलं की आज आता दुपार दिवसभर तर सुट्टीच होती दोघांना पण, म्हणून असं ठरवलं की कोपरखैरण्याला जाऊया, माझे जिजू ॲडमिट होते त्यांना भेटण्यासाठी. तर आम्ही कोपरखैरण्याला गेलो दुपारी. नंतर घरी येऊन मायरा सहा साडेसहाला उठली होती सकाळी, म्हणून ती खूप चिडचिड करत होती, त्यामुळे ती झोपली दुपारी. मग जरा वेळ आराम केला आणि इव्हिनिंगच्या टायमिंगला असं ठरवलं की आता कुठेतरी बाहेर जाऊया, कारण की ती घरात दिवसभर असते ना, ती खूप चिडचिड करते, म्हणून तिला म्हटलं आता कुठेतरी राऊंड मारायला घेऊन जाऊया. पण सेंट्रल पार्कला आज गर्दी असणार जास्त गुढीपाडव्याची, म्हणून तिकडे पण नाही गेलो. आणि साईबाबाला जायचं होतं, पण तिन्हीसांज झाली होती, सहा सव्वा सहा साडेसहा, म्हणून ते पण कॅन्सल केलं. मग ठरवलं की गणपतीच्या मंदिरात जाऊया कोपरखैरण्याला. मग तिथे गेलो आणि तिकडे ना यात्रा चालू होती, तिकडे अशी गर्दी पण नव्हती, छान गर्दी पण नव्हती, असं छानपैकी असं दर्शन झालं पटकन. मग तिथे यात्रा चालू होती, मग त्यामुळे तिथे खेळणी वगैरे लावली होती. मग पहिलं दर्शन वेग दर्शन घेतलं आम्ही, कारण की मायरा तिथेच रडायला लागली होती, पहिलं तिला खेळणी घ्यायची होती म्हणून पहिलं दर्शन घेतलं आणि नंतर मग खेळण्यांच्या तिथे गेलो. तिथे तिला गाडी घेतली, ती कुठे पण जा, गाडी आणि बॉल ह्या दोघांपेक्षा दोघांपैकी एकच घेते, बाकीचं ती काहीच आवडत नाही तिला डॉल वगैरे. मग ती गाडी घेतली, पण ती तिथेच तुटली तिचं चाक. मग परत म्हटलं घरी जाऊन परत चेंज करणं, घरी जाऊन परत तुटण्यापेक्षा मग तिथेच चेंज केली, पण ते काय नंतर सगळ्या तुटलं तुटतच गेल्या, मग काय घेतलंच नाही. मग नंतर घरी आलो आणि मायरा खूप चिडचिड करत होती, बहुतेक तिला नजर लागली असणार आहे, कारण की लहान पोरांचं समजत नाही ते का रडतात कसं रडतात, एवढ्यात किती रडत म्हणजे ती खूपच रडत होती त्या दिवशी गुढीपाडव्याच्या दिवशी. मग तिला तिची नजर काढली, मग तिला शांत केलं जरा, तिला जेवायला दिलं आणि मग जेवताना पण काय तिचा व्हिडिओ वगैरे नाही काढता नाही आला, कारण ती खूप रडत होती आणि मग ती रडायला लागली ना, मला समजतच नाही नक्की काय करायचं. मग तिला शांत केलं, मग जेवलो आणि तिला पहिलं जेवायला दिलं, मग ती झोपली, मग आम्ही दोघं जेवलो. तर मग असा काही होता आजचा आमचा दिवस. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.